आपण पाहता DNK news Marathi. पाहूया शेतकऱ्यांसाठी सविस्तर बातम्या.
अनुदान घोटाळ्यातील रक्कम भरण्यास शेतकऱ्यांना देण्यात आली मुदतवाढ. पिंपळगाव खुर्द अनुदान वाटपातील गोंधळाबाबत तहसीलदारांचे शेतकऱ्यांना आश्वासन. प्रशासनाने घेतले एक पाऊल मागे. हमी भावाने मका खरेदीला वेग येईना, खुल्या बाजारात दर 30 टक्क्यांपर्यंत कमी. राज्यात 15 जिल्ह्यांमध्ये खरेदी केंद्रांना मंजुरी मिळाली असली तरी केवळ दोनच जिल्ह्यांमध्ये प्रत्यक्षात खरेदी केंद्र सुरू आहे. आतापर्यंत फक्त 626 टन मका झाली खरेदी. भुसावळ तालुक्यातील शेतकऱ्यांची आता रब्बी हंगामावर आशा. खरीपाचे झाले मोठे नुकसान, शासनाकडून मदतीची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. शेती फुलवा आणि सरकारी अनुदान मिळवा, राष्ट्रीय स्तरावरील ब्रँड तयार होणार. धान्यासह फळ भाजीपाल्यांचा यामध्ये समावेश असणार. यवतमाळ जिल्ह्यातील अपडेट. 2500 शेतकरी नैसर्गिक शेती फुलवणार, सरकार देणार अनुदान. जालना जिल्ह्यात नैसर्गिक शेतीला मिळणार चालना. उत्तरेकडून वाहिले गार वारे आणि शहराला भरले कापरे. तापमानाचा पारा घसरला. जानेवारी महिन्यात लाट कायम राहण्याचा अंदाज. नववर्षाचे स्वागत करा, पण जपून. 1500 पोलीस रस्त्यावर होणार तैनात. रात्री 12 वाजेपर्यंत स्पीकरला परवानगी. कारवाईसाठी 150 वाहतूक पोलिसांचे स्वतंत्र पथक रवाना. मर्यादा ओलांडल्यास होणार कठोर कारवाई.
नाफेडच्या सोयाबीन नोंदणीसाठी आता 31 जानेवारीपर्यंत मुदतवाढ. शेतकऱ्यांना दिलासा, पण 16 केंद्रावर खरेदीची गती वाढवण्याची केली मागणी. सोयाबीनला हमीभाव 5328 रुपये प्रति क्विंटल, परंतु प्रत्यक्षात मात्र 1000 रुपये कमी दराने केली जात आहेत खरेदी. अमरावती जिल्ह्यातील अपडेट. हजारो किलोमीटरचे करून उड्डाण, जिल्ह्यात परदेशी पाहुण्यांचे ठाण. बहरलेल्या जिल्ह्यात अनेक ठिकाणी विदेशी पक्षी झाले दाखल. संभाजीनगरमधील अपडेट. गरिबांचे घराचे स्वप्न होणार आता पूर्ण. 1271 लाभार्थ्यांना 2464 ब्रास वाळू मिळणार मोफत. जिल्ह्यातील लहान नद्या, नाले आणि ओढ्यावरील 79 वाळू घाट या कामासाठी निश्चित करण्यात आले असून आता लवकरच घरकुलधारकांना वाळू मोफत दिली जाणार आहे. बीड जिल्ह्यातील अपडेट. जिल्ह्याच्या 347 ग्रामपंचायत अंतर्गत मनरेगाचे कामे सुरू. मजुरांना दिले जातात दररोज 312 रुपये मजुरी. 1 कोटी रुपयांच्या खंडणीसाठी शेतकऱ्याचे अपहरण करून केला खून. मृतदेह कन्नड घाटातील दरीत फेकला. 5 आरोपींवर गुन्हा दाखल. सिल्लोड तालुक्यातील घटना.